लोकांच्यात म्हणजे किती पैशाची उधळण करण्यात आली हे तुम्ही जर ऐकले, आकडे घेतले, खरं म्हणजे तो संशोधनाचाच भाग आहे की एवढे पैसे या लोकांच्याकडून कुठून येतात आणि कसे येतात. प्रचंड खर्च या निवडणुकात होतो आणि प्रभाव बाकीच्या सगळ्या मुद्द्यांचा संपला की मग काही लोक असा शेवटचा आधार घेण्याचा प्रयत्न करतात. आणि मतदार ज्यावेळी मतदान केंद्रावर जातो त्यावेळी तिथं त्याचं नाव नाही ही धक्का त्याला त्या दिवशी पडतो. खरं म्हणजे निवडणूक आयोग जो आहे या देशातला, यांनी अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. या देशातल्या निवडणूक आयोगाने एक कल्लीपणा दाखवलेला आहे, एका बाजूनं झुकलेलं आहे निवडणूक आयोग असं वाटतं. आणि या देशात फेअर निवडणुका व्हाव्यात यासाठी त्यांनी जो इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे तो त्यांनी घेतलेला नाही. सरकारी यंत्रणा देखील मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्या दबावाखाली वागतात आणि सगळ्या व्यवस्था आणि प्रायोरिटीज या त्यांना दिल्या जातात. दुसरे विरोधी पक्षातले जे लोक आहेत त्यांच्या बाबतीत असा दृष्टिकोन दिसत नाही. अनेक ठिकाणी आमच्या लोकांनी तक्रारी केल्या पण तक्रारीचा कॉग्निजन्स घेण्यात आला नाही. अनेक ठिकाणी पैशाचं वाटप प्रचंड झालं. I am sorry to say this, पण असं कधीच यापूर्वी आम्ही कधी ऐकलेलं नव्हतं, पाहिलेलं नव्हतं. पण यावेळी इतक्या कथा बाहेर आहेत की कसे कुणी किती कशासाठी कशा म्हणजे अनाकलनीय आहे. म्हणजे महाराष्ट्र ज्या पद्धतीने म्हणजे महाराष्ट्रात वातावरण बिघडवण्याचंच काम करतायत, सामान्य माणसाला उभं राहणं हे पुढच्या काळात शक्य होईल असं वाटत नाही. एवढे आकडे बाहेर आलेले आहेत लोकांचे.